शेंबाळपिंपरी येथील जलजीवनच्या कामात भ्रष्टाचार व अनियमितता, अधिकारी लक्ष देणार का? शेंबाळपिंपरी हे गाव पुसद तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत मानली जाते. या ग्रामपंचायतीला शासनाचा लोकोपयोगी व विकास निधी सुद्धा मोठ्या प्रमाणात मिळतो, परंतु या निधीचा वापर योग्य ठिकाणी होत आहे का हा मोठा प्रश्न आहे. शेंबाळपिंपरी येथील लोकांचे पाण्याची गरज पूर्ण व्हावी व लोकांना नियमितपणे पाणी पुरवठा व्हावा यासाठी सन दोन हजार पंधरामध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मार्फत दोन कोटी छप्पन लाख रुपयांची पाणी पुरवठा योजना जुना देवगव्हाण ते शेंबाळपिंपरी ही मंजूर झाली होती. ती आजपर्यंत पूर्ण कार्यक्षमतेने लोकांच्या कधीच उपयोगी पडली नाही. तर आता परत जलजीवन मिशन अंतर्गत नऊ कोटी छेचाळीस लाख किमतीची पाणी पुरवठा योजना मंजूर झाली व सदर योजनेचे काम हे माहे मे दोन हजार तेवीस पासून सुरू झाले. परंतु या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार व अनियमितता असल्याचा आरोप तेथील रहिवासी ग्रामपंचायत सदस्य प्राध्यापक भाऊसाहेब देशमुख व इतर नागरिकांनी केले आहे. या योजनेअंतर्गत टाकण्यात येत असलेले पाईप हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहेत. ते किती दिवस टिकतील याची कोणतीही शाश्वती नाही. सदरच्या कामात अनियमितता आढळून येत आहे, याकडे वरिष्ठ अधिकारी यांनी लक्ष देणे गरजेचे आहे. तर याबाबत त्वरित गावकऱ्यांच्या तक्रारीचे निवारण न झाल्यास पुढे मोठे पाऊल उचलण्याचे गावकऱ्यांकडून बोलले जात आहे. याच कामावरील मागील पावसाळ्यात शंभर सिमेंटच्या बॅग पाण्यात भिजून खराब झाल्या होत्या, हे मात्र इथे विशेष.
जलजीवन मिशन जे आपल्या शेंबाळपिंपरीमध्ये चालू आहे ते नऊ कोटी शेहेचाळीस लाख रुपयाचं आहे. त्या कामाम त्या कामामध्ये अनियमितता होत आहे. त्याबद्दल आपण मागील काही दिवसामध्ये याबद्दल आवाज उठवला होता व पाईपलाईन बोगस प पद्धतीनं हातरल्या जात आहे. याबद्दल आप याबद्दल आपलं मत काय आत्ताच?
निकृष्ट दर्जाचं काम होतं.
मागच्या हे जे इसापूरपासून शेंबाळ पिंपरीपर्यंत नऊ नवीन जे पाईपलाईन आलेली आहे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अंतर्गत नऊ कोटी छेचाळीस लाखाच्या आसपास अंदाजित ती पाईपलाईन आहे. आणि प्रत्यक्षात जेव्हा हे पाईपलाईनचं काम सुरू झालं तेव्हा प्रत्यक्षात त्या स्टा साईटवर मी, आशिष भाऊ, बबनराव आम्ही जाऊन आलो. तिथलं काम पाहिलं असता अत्यंत निकृष्ट दर्जाचं, त्याचं जॉईंडर नाही आहेत बरोबर, पाईप अत्यंत निकृष्ट दर्जाचे वापरलेले आहेत. वास्तविक पाहता आम्ही ग्रामपंचायतमध्ये ठराव घेतलेला आहे की या पाईपलाईनसाठी बीडचे पाईप वापरण्यात यावे. पण जेव्हा आम्ही त्या साईटवर गेलो ते काम करणारे कर्मचारी पळून गेले, काही लोकांना उत्तर देता आलं नाही. पण निश्चितच मला असं वाटते की अशा प्रकारची भ्रष्टाचारीची कीड लागलेली ही पाईपलाईन आहे, ही निश्चितच शेंबाळ पिंपरीकरांच्या तोंडचं पाणी पळवणार आहे. त्यांना चांगल्या प्रकारचं पाणी त्या ठिकाणी निश्चितच मागच्या ज्या जुन्या पाईपलाईन आहे देवगावची, हा अडीच कोटीची, जवळपास तशाच प्रकारची परिस्थिती मी आजच सांगतो या ठिकाणी.
अडीच अडीच कोटीची ती
सर्व या the Hind न्यूजच्या माध्यमातून की शेंबाळपिंपरीच्या जी देवगव्हाणची जुनी पाईपलाईन आहे तशाच प्रकारची भ्रष्टाचाराची कीड या पाईपलाईनला सुद्धा लागलेली आहे आणि तिची जशी स्थिती झाली तशी स्थिती या सुद्धा पाईपलाईनची झालेली आहे. याच्यामध्ये संबंधित जे काही ग्रामपंचायत सदस्य असो, सरपंच असो, उपसरपंच असो आणि जे काही लोक आहेत त्याच्यामध्ये अधिकृत समजा ठराव देणारे, आम्ही जर त्याला विरोध केलेला आहे पण बहुमतानं जर ठराव घेतला तर माननीय जिल्हाधिकारी साहेबाकडे आम्ही मागणी करणार आहोत की ही जी पाईपलाईन याच्यामध्ये जे भ्रष्टाचार होऊन होऊन ही निकृष्ट दर्जाची पाईपलाईन झाली, याचा नुकसान भरपाई म्हणून त्यांच्या प्रॉपर्टी कार्डवर हा खर्च टाकण्यात यावा अशा प्रकारची मागणी आम्ही लोक चळवळीतून करणार आहोत.
जे दोषी अधिकारी दोषी
आता बोला.
पाईपाची पाईपाची जी खोली पाहिजे तीन फूट वगैरे, तर ही पाईपाची खोली काहीच नाही. एक कुठं फूट आहे, कुठं अर्धा फूट आहे. त्या पाईपलाईनमध्ये अत्यंत निकृष्ट दर्जाची अनियमितता आढळून येत आहे. उशीजवळ पाणी असून गावाला तरसा लागेल बिगर पाण्याचं. जसं अडीच कोटी पाईपलाईनचे हाल झाले तसेच या पाईपलाईनचे हाल होतील असं आम्हाला त्या निर्देशनावरून वाटायला.
आणि पाईपलाईनचं अंतर पहा तुम्ही, शेंबाळपिंपरी ते इसापूर अंतर जवळपास किती जे काही तीन चार किलोमीटर साडेचार किलोमीटर आहे. पाईपलाईनचं अंतर हे वळवून वळवून जास्त करून त्याचं एस्टिमेट हे वाढवण्यात आलेलं आहे आणि हा शासनावर भुर्दंड आहे. हे शासनाचं नुकसान आहे. शासनाचं नुकसान आहे म्हणजे वास्तविक हे सामान्य लोकांचं नुकसान आहे. याकडे सुद्धा माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी लक्ष घालावे ही विनंती.
या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे असं आपलं मत आहे.
या योजनेमध्ये निश्चितच मोठ्या प्रमाणे प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे, कारण की पाईपलाईन टाकल्यापासून ती कशा प्रकारे तिथे जॉईंटर पाहिले तुम्ही तर काही ठिकाणी जॉईंटर बसवण्यात आले नाही, बसवले असले तरी ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहे. या जुन्या जी देवगावची जी अडीच कोटीच्या आसपासची अंदाजे पाईपलाईन आहे तशाच प्रकारचे लिकेजचा प्रश्न या सुद्धा पाईपलाईनचा होणार आणि या पाईपलाईनच्या माध्यमातून सुद्धा लोकांना त्या ठिकाणी पिण्यासाठी सुद्धा पाणी मिळणार नाही हे मी आजच सांगतो. आणि येणारे जे काही ठराव घेणारे अधिकारी आहेत, जे बनवणारे ठेकेदार आहेत, यांना पण या हिंद न्यूजच्या माध्यमातून सांगू शकतो की अशा प्रकारचे जर भ्रष्टाचारी करून जर तुम्ही पाईपलाईन करण्याचा प्रयत्न केला आणि ही जर पाईपलाईन या ठिकाणी निरुपयोगी ठरली तर त्याच्या संबंधित असणारे ठेकेदार, संबंधित असणारे अधिकारी यांना माननीय जिल्हाधिकाऱ्यासमोर आम्ही उभं करू आणि हायकोर्टातून माननीय हायकोर्टात सुद्धा आम्ही जाऊ या संदर्भात आणि त्यांच्यावर कारवाई करू. त्याच्यामुळं चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी पाईपलाईनचं झालं पाहिजे.
ते पाईप पाईपलाईन माती न टाकता दगडानं बुजवण्यात यायली पाईपलाईन. माती वगैरे टाकून बुजवायला पाहिजे तर कुठे कुठे दगड टाकून मोठाले पाईपलाईन बुजवण्यात आले. प्रत्यक्षात आम्ही बाळासाहेब आपले बबनराव पाहून आलो आम्ही त्या दिवशी.
आता का दोन दिवसाआधी या योजनेचे जे मुख्य कॉन्ट्रॅक्टर आहेत ते आले होते, त्यांनी ग्राम ग्रामपंचायतला काय माहिती दिली याबद्दल व
राठे राठे
आता
विश्वासात घेतला नाही ना हो.
ग्रामपंचायतने त्यांना या याच्याबद्दल काय माहिती विचारली?
त्या सभेसाठी मी नाही विश्वासात नाही, त्यांना पहिले ठरलेलं होतं त्यांचं की अशा अशा पद्धतीचा ठराव आहे.
कोणालाच विश्वासात घेतला नाही म्हणून
आमच्या सन्माननीय सदस्या मनवरताई आहेत, हजारेताई आहेत, बैसताई आहेत आणि इतर आमचे जे सहकारी सदस्य आहेत त्यांनी त्या स्पष्ट विरोध केलेला आहे या पाईपलाईनला. शेंबाळपी इसापूर ते शेंबाळपिंपरी काम पहिले झालं पाहिजे आणि नंतर अंतर्गत पाईपलाईनचं काम झालं पाहिजे. अंतर्गत पाईपलाईनचं काम करताना सुद्धा गावातील चांगले रस्ते जर खराब झाले तर ते खराब झालेले रस्ते दुरुस्त करण्याचं काम तेवढा निधी ठेकेदाराकडून ग्रामपंचायतनं त्या ठिकाणी अमानत रक्कम म्हणून, वर्क ऑर्डर म्हणून तेवढी रक्कम त्या ठिकाणी एक आपल्याकडे जमा करून घ्यावी, नंतरच अंतर्गत पाईपलाईनला सुरुवात करावी.
रोडची दक्षता घेतली.
अधिकारी आले होते, त्यांचा उद्देशच हा आहे की ठराव करून घ्यायचा आणि पैसे उचलायचे, आणि पैसे एकदा का उचलल्या गेले तर त्या ठिकाणी निश्चितच पुन्हा मग आपल्याला दाद मागायला सुद्धा त्या ठिकाणी वेळ लागणार आहे.
जागा नाही.
आता या या हे या योजने योजना चांगली व्हावी यासाठी आपण काय पावलं उचलणार आहात?
आता या ठिकाणी योजना चांगली होण्यासाठी काम चांगलं झालं पाहिजे, पाईप चांगल्या पद्धतीचे वापरले गेले पाहिजे. जसं आम्ही बीडच्या पाईपचं त्या ठिकाणी मागणी केली, पण त्या पद्धतीचं ठेकेदाराने तसं त्या ठिकाणी पाठपुरावा केला नाही आणि काहीतरी करायचे पैसे जास्त उरले पाहिजे.
सत्ताधारी बावडीचे सांगा ना.
सत्ताधारी सरपंच आहेत, उपसरपंच आहेत आणि सत्ताधारी सदस्य आहेत, यांचा काहीतरी निश्चितच त्याच्यामध्ये असा हित संबंध असेल असं लोकांमध्ये चर्चा आहे या गोष्टीची. तर तशा पद्धतीचे हित संबंध या सत्ताधारी लोकांनी करू नये आणि गावाचं भलं होईल या दृष्टीने काम झालं पाहिजे. गावाचं जर चांगलं होत असेल तर आमचा पूर्ण त्या ठिकाणी पाठिंबा राहील, भ्रष्टाचार होत नसेल तर आमचा पूर्ण त्या ठिकाणी पाठिंबा राहील.
ठीक.